मी रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. स्वामित्व योजनेतलं ई प्रॉपर्टी कार्ड म्हणजे आर्थिक सुरक्षेची हमी असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. या योजनेअंतर्गत सुमारे पासष्ट लाख ई प्रॉपर्टी कार्डांचं दूरस्थ पद्धतीनं वितरण केल्यानंतर ते बोलत होते. या कार्यक्रमात देशभरातली दहा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशातल्या पन्नास हजाराहून अधिक गावातली पासष्ट लाख ई प्रॉपर्टी कार्ड्स प्रधानमंत्र्यांच्या हस्ते वितरित करण्यात आली. कोलकात्यातल्या आरजी कार रुग्णालयातल्या बलात्कार आणि हत्याप्रकरणी सियालदाह न्यायालयानं आरोपी संजय रॉयला दोषी ठरवलं आहे. त्याच्या शिक्षेबद्दलचा आदेश येत्या सोमवारी न्यायालय जाहीर करेल. गडकिल्ल्यांवरचं अतिक्रमण हटवण्यासाठी आणि रोखण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात जिल्हास्तरीय समिती गठीत केल्याची माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी MUMBAI त वार्ताहरांशी बोलताना दिली. मुंबईकरांना लवकरच एका तिकिटावर उपनगरी railway, best bus, metro, mono आणि एसटीने प्रवास करता येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. यासंदर्भात रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. याकरता एक विशेष ॲप तयार करणार असल्याचं ते म्हणाले. या ॲपवर लोकांना आपल्या प्रवासाची आखणी करता येईल, तसंच सर्वात जवळचं स्थानक आणि प्रवासाच्या साधनांची माहितीही आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे त्यांना मिळू शकेल. राज्यातल्या जवळपास चार हजार अपात्र महिलांनी लाडकी बहीण योजनेतून माघार घेतली असल्याची माहिती महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. गेल्या महिन्यात शंभर दीडशे अर्ज आले होते, तर उर्वरित या महिन्यात आल्याचं तटकरे म्हणाल्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूयात संध्याकाळी सात वाजता. नमस्कार.